पालघर जिल्ह्यात 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यातील वसई, पालघर या 2 तालुक्यात मतदार क्षेत्राचा विस्तार असलेल्या बोईसर विधानसभा मतदारसंघाबाबत आपण माहिती करून घेणार आहोत. बोईसर विधानसभा मतदारसंघातील मतदारसंख्या, मतदारसंघाची रचना, 2019मध्ये कोणाचा विजय झाला होता, आता 2024मध्ये किती व कोणत्या पक्षाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. 131 बोईसर विधानसभा मतदारसंघात पालघर तालुक्यातील सफाळा, बोईसर आणि मनोर ही महसूल मंडळे आणि वसई तालुक्यातील मांडवी महसूल मंडळ, वालीव, गोखिवरे, सातिवली, पेल्हार या परिसराचा समावेश आहे. बोईसर हा विधानसभा मतदारसंघ पालघर लोकसभा मतदारसंघात मोडतो आणि हा मतदारसंघ अनुसूचित जमाती STच्या उमेदवारांसाठी राखीव आहे. दिनांक 15 ऑक्टोबर 2024च्या मतदार यादीप्रमाणे बोईसर मतदारसंघात मतदारसंख्या ही 4,06,998 इतकी आहे. तसेच वयवर्ष 85 वरील 1653 व दिव्यांग मतदार 6067 इतकी आहे. आता आपण 2019मध्ये झालेल्या बोईसर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा निकाल कसा होता ते पाहूया. मागच्या निवडणुकीत म्हणजेच 2019मध्ये बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांना 78,703 इतकी मतं मिळाली होती, तर शिवसेनेचे विलास तरे यांना 75,951 इतकी मते मिळाली होती. अटीतटीच्या लढतीत 2752 मतांनी बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील यांचा विजय झाला होता. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी बोईसर विधानसभा मतदारसंघात 10 उमेदवारांनी अर्ज भरला होता. त्यातील 4 जणांनी अर्ज मागे घेतले आहेत. आता उर्वरित 6 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महायुतीमधील शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे विलास तरे, महाविकास आघाडीमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून डॉक्टर विश्वास वळवी, बहुजन विकास आघाडीमधून विद्यमान आमदार राजेश पाटील, जिजाऊ संघटनेचे नरेश धोडी, मनसेचे शैलेश बुतकडे, बहुजन समाज पार्टीचे अजिनाथ भावर हे 6 उमेदवार निवडणूक लढवित आहेत.
यातील महायुती, महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी असा प्रामुख्याने तिरंगी सामना बोईसर विधानसभा मतदारसंघात पाहावयास मिळणार आहे. प्रचाराला सर्व पक्षांनी आता सुरुवात केली असून तिन्ही उमेदवारांमध्ये अटीतटीचा सामना रंगणार आहे.